Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
आर्वी शहर अवैध धंद्यांच्या विळख्यात, प्रशासन गप्प का? आर्वी शहरामध्ये अवैध दारू, सट्टा, रेती आणि दोन नंबर धंद्यांचा उच्छाद माजल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. कायदा सुव्यवस्थेची अवस्था अक्षरशः तीन तेरा झाल्याचं चित्र असून कारवाईऐवजी हप्ते वसुली सुरू असल्याचे गंभीर आरोप पुढे येत आहे. साध्या हवालदाराची भाषा थेट जिल्हा SP सारखी, हे धाडस येतं तरी कुठून, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहे. शहरभर अवैध अड्डे खुलेआम सुरू असतानाही पोलीस प्रशासन निष्क्रिय असल्याचा आरोप आहे. अवैध दारूच्या महापुरावर पोलिसांचं मौन कायम असून नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. 192 कोटीच्या ड्रग्ज प्रकरणानंतरही आर्वीत दारू माफियांचा धुमाकूळ थांबत नसल्याचं चित्र आहे. दरम्यान संजय नगर परिसरामध्ये कंट्रोलच्या नावाखाली दोन नंबरचा अनाज धंदा खुलेआम सुरू असल्याचे आरोप करण्यात येत आहे. या प्रकरणामध्ये काही व्यक्तींची नावे पुढे येत असून पोलीस ठाण्यात हप्ते पोहोचत असल्याचा दावा नागरिकांकडून केला जातो. संबंधित धंदे कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे, डोक्यावर मोठा हात कुणाचा, याची तातडीनं स्वतंत्र व निपक्ष चौकशी व्हावी अशी ठाम मागणी आर्वीकर करत आहे. आर्वीपासून अवघ्या 45 किलोमीटरवर कारंजा येथे कोट्यवधींचे MD drugs सापडतात. मग हे आर्वीत पोहोचणार नाहीत याची हमी कोण देणार? प्रशासन पाहूनही गप्प का आहे? ठोस कारवाई कधी होणार? प्रशासनाच्या मौनमुळे आर्वीवर लागलेला हा कलंक दिवसेंदिवस गडद होत असल्याचा रोष नागरिक व्यक्त करीत आहे. मलिक पटेल, Jansangramnews, Arvi.